नमस्कार मित्रांनो, आज आपण वर्षा उसगावकर यांचा खऱ्या आयुष्यातील नवरा कोण आहे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. वर्षा उसगावकर यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टमध्ये उसगाव येथे झाला. वर्षा उसगावकर ही एक मराठी व हिंदी भाषिक चित्रपट माध्यमातील अभिनेत्री आहे. वर्षा उसगावकर अभिनय, सौंदर्य आणि दिलखेचक अदांनी त्यांनी विविध भूमिका गाजवल्या. एकेकाळी मराठीतील आघाडीच्या अभिनेत्रीमध्ये त्यांची गणना केली जात असे. त्यांना आजही प्रचंड फॅन फॉलोइंग असून त्यांच्याविषयी जाणून घेण्याची त्यांच्या चाहत्यांना नेहमीच इच्छा असते. तर वर्षा उसगावकर यांचा खऱ्या आयुष्यातील नवरा प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा हे आहेत. यांच्यासोबत लग्न केले असून वर्षाचे पती अनेक वेळा तिच्यासोबत फिल्मी समारंभात दिसतात. या दोघांच्या लग्नाला अनेक वर्षे होऊन गेली आहेत. अजय यांचे कुटुंब संगीत क्षेत्राशी संबंधित आहे, तर वर्षा यांचे वडील प्रसिद्ध राजकारणी होते. तर मित्रांनो, तुम्हाला वर्षा उसगावकर ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.